धारूर शाखेतील ज्ञानराधा मल्टीस्टेट या पतसंस्थेमध्ये लाखो रुपयांचे ठेवी अडकले आहेत. या बाबतीमध्ये या ज्ञानराधा मल्टीस्टेटचा तपास कुठपर्यंत आला आहे यासाठी अ, त्यांना विचारणा करण्यासाठी आज यामध्ये गोरगरिबांच्या लाखो रुपयाच्या ठेवी अडकल्या आहेत. या बाबतीमध्ये धारूर शहरातील सर्व ठेवीदारांनी धारूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील दाखल केलेला आहे. या बाबतीमध्ये याचा तपास कुठपर्यंत आला यासाठी विचारणा करण्यासाठी सर्व धारूर शाखेतील ठेवीदार आज धारूर पोलीस स्टेशनमध्ये आलेले आहेत. या बाबतीमध्ये आपण त्यांच्याशी चर्चा करूया. आपल्याकडे एक नेतृत्व जे की ठेवीदारासाठी खूप मोठ्या तळमळीनं काम करत असे राहुल सोनटक्के आहेत, त्यांच्याशी आपण विचारणा करूया की राहुलजी, या मल्टीस्टेट धारूर मल्टीस्टेटमध्ये किती रुपयांचे ठेवी अडकलेले आहेत?
आज आपल्या धारूर मल्टीस्टेटमध्ये जवळजवळ एक दोन अडीचशे कोटी रुपयाच्या ठेवी अडकलेल्या आहेत. त्याच्यामध्ये फक्त तपासाअंती आणि तक्रारदार जे लोक आहेत त्यांचे एक आमचे कुठंतरी फक्त एक अकरा कोटीचाच फक्त आपल्या इथं गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. इतर लोकांनी जे की त्याच्यामध्ये पूर्व गुन्ह्यामध्ये काही तक्रारी दिल्या आहेत, त्याच्यामध्ये मोठा आकडा आजपर्यंत आतापर्यंत सुद्धा म्हणजे आम्हाला कॅल्क्युलेट झालेला नाही आहे ते. तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस चार्जशीट दाखल होतील त्यावेळेस आपल्याला ते कळलंच की त्याचा आकडा काय येईल.
गोरगरिबांचे पैसे मिळण्याचा मार्ग तुम्हाला आता तरी सुकर दिसतोय का? मिळतील का पैसे लोकांचे?
हे बावन्न शाखा आहेत. बावन्न शाखेचे जे ठेवीदार आहेत त्यांचं जे संघटन आहे त्या लोकांनी जर ह्या योग्य योग्य वेळी योग्य पार पाठपुरावा केला, जे जसं की न्यायालयीन न्यायालयीन जे काही आजपर्यंत लढा चालू आहे त्याच्या संदर्भामध्ये, आणि जोपर्यंत हा आमचा ठेवीदार आहे जोपर्यंत हा जागृत होणार नाही त्यांच्या पैशासाठी कुठंतरी त्यांनी एक न- एक संघटन तयार करून न्यायालयीन जे जेवढे बी काही ह्याच्यामध्ये येणारे इश्यू आहेत ते जोपर्यंत सारणार नाही तोपर्यंत आमच्या ज्या ठेवी तर ते आम्हाला वाटत नाही की ते योग्य पद्धतीनं आणि लवकरात लवकर मिळतील.
गुन्ह्यासंबंधात धारूर पोलीस स्टेशनचे पी I Devidas Waghmode यांच्याशी आपण आता चर्चा केली. नेमकं त्या चर्चेतून धारूर ज्या धारूर शाखेचा तपास आहे तो कुठपर्यंत आलाय?
सर, तुम्हाला सांगायचे की अं, आपले जे धारूर पोलीस स्टेशनचे जे ए पी I Waghmode साहेब आहेत त्यांनी आम्हाला असं सांगितलं की हा तपास तर तुमचा सी I डीकडे वर्ग आहे आणि त्याच्यामध्ये जे आजपर्यंत काही तपास झालेला आहे ह्याला थोडासा वेळ लागतोय, कारण असे अं, ज्ञानराधा मल्टीस्टेटचे जे काही गुन्हे आहेत ते एक नव्याण्णव गुन्हे ह्या बावन्न शाखेमध्ये आजपर्यंत दाखल आहे. त्याच्यामुळं हे तपास जो आहे तो सी I डीकडे असल्यामुळं ह्याला कुठंतरी असा वेळच लागणार आहे. पण जोपर्यंत हा प्रकार ज- गुन्ह्यामधला जोपर्यंत क्लबिंग सारखा प्रकार ह्याच्यामध्ये होणार नाही तोपर्यंत ह्याला ग- ज्या ह्या तपासाला गती येणार नाही असं त्यांनी आम्हाला यावेळी सांगितलं.
आपल्याकडे आणखी ठेवीदार आहेत. यातना गोरगरिबांच्या यातना तुम्हाला काय दिसत आहे?
यातून कसं आहे, सर्वसामान्य लोकांची खूप म्हणजे खूप परेशानी झालेली आहे. मार्केटमध्ये सध्या खूपच असं भीतीचं वातावरण आहे. लोकांचे पैसेच नाहीत आणि सरकारनं त्वरित लवकरात लवकर निकाल काढून लोकांचे पैसे देण्याची तयारी ठेवावी येत्या नि- निवडणुकीमध्ये, नसतं या गोष्टीचा शासनाला खूप मोठा म्हणजे दंड सहन करावा लागणार आहे.
बरोबर आहे, साहजिकच आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये धारूर शहरातील गोरगरीब, सेवानिवृत्त कर्मचारी, शेतकरी, इतर व्यापारी यांचा पैसा अडकलेला आहे. काही लग्न राहिलेली आहेत, काहींचं शिक्षण अधुरं राहिलं आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेटने सर्वांचंच या ठिकाणी वाटोळ केल्याचं दिसत आहे. मी नाथा ढगे, कॅमेरामन सतीश पोद्दार यांच्यासह.